मित्रांनो, 15 एप्रिल 1673 रोजी, मराठा साम्राज्याचे सरनौबत प्रतापराव गुजर यांनी बहलोलखान पठाण विरुद्धची मोठी लढाई जिंकली. 15 एप्रिल 1912 रोजी, उत्तर अटलांटिक महासागरात आरएमएस टायटॅनिक हे जहाज बुडाले. 15 एप्रिल 1923 रोजी, मधुमेह आजार असणाऱ्यांसाठी इन्सुलिन उपलब्ध झाले. 15 एप्रिल 1940 रोजी, दुसऱ्या महायुद्धादरम्यान दोस्त राष्ट्रांनी नाझी जर्मनीच्या ताब्यात असलेल्या नॉर्वेमधील नार्विक शहरावर हल्ला सुरू केला. 15 एप्रिल 1997 रोजी, मक्केपासून 6 किलोमीटर अंतरावर हज यात्रेकरूंच्या तंबूला आग लागून 300 यात्रेकरू मृत्युमुखी पडले. 15 एप्रिल 1469 रोजी, शीख धर्माचे संस्थापक व पहिले गुरु गुरू नानक देव यांचा जन्म झाला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.